नाशिक शहरात वाढत्या गुन्हेगारीला आळा बसावा त्याकरिता पोलीस आयुक्त संदीप कर्णिक नाशिक शहर यांनी नाशिक पोलीस आयुक्तालयात गुन्ह्यांना प्रतिबंध करण्यासाठी खंडणी विरोधी पथकाला सूचना दिल्या आहेत. खंडणी पथकातील दत्तात्रय चकोर व राऊत यांना हद्दपार इसम रिंकेश सोलंकी हा हत्यारासह बोरगड परिसरात फिरत असल्याची माहिती मिळालेली होती. त्या अनुषंगाने पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ए टी पवार शाळेच्या बाजूला मोकळ्या मैदानात बोरगड नाशिक येथे सापळा लावून आरोपी रिंकेश गणेश सोलंकी वय पंचवीस वर्ष, धंदा रिक्षाचालक, राहणार बेलदारवाडी बजाज शोरूमच्या समोर, दिंडोरी रोड, म्हसरूळ, नाशिक यास ताब्यात घेतले. सदरचा इसम हा गंभीर स्वरूपाचा गुन्हा करण्याच्या उद्देशाने धारदार हत्यार जवळ बाळगताना मिळून आला असून त्याच्याकडून हत्यार जप्त करण्यात आले आहे. सदरचा इसम हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून तो हद्दपार कालावधीत नाशिक शहरात कोणतीही परवानगी न घेता मिळून आला आहे. आरोपी याने पोलीस आयुक्त नाशिक शहर यांचे नाशिक शहरात शस्त्रबंदी मनाई आदेश जारी असताना सदर आदेशाचे उल्लंघन केले. तसेच हद्दपार कालावधीत नाशिक शहरात मिळून आल्याने त्याच्याविरुद्ध म्हसरूळ पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. आरोपीवर मुंबई नाका म्हसरूळ पोलीस स्टेशन येथे गुन्हे दाखल आहेत. सदरची कामगिरी संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त गुन्हे संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, दिलीप सगळे, दिलीप भोई, मंगला जगताप, योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, मंगेश जगझाप, भूषण सोनवणे, चारुदत्त निकम, भरत राऊत, भगवान जाधव व सविता कदम यांनी केलेली आहे. वृत्तसंकलन सिद्धांत पवार, नाशिक.